जय मार्कंडेय, जय पद्मशाली. रिंगण सोहळा. रिंगण सोहळा म्हटलं प्रथमतः सगळ्यांना पंढरपूर हे क्षेत्र आठवतं आहे आणि त्यातल्या त्यात आषाढी एकादशी, आणि ते सुद्धा ज्यांच्या भाग्यात आहे त्यांनाच त्याचं दर्शन होतं आहे, बाकीच्यांना नाही आहे. तर आता आपण प्रथमतः सोलापूरमध्ये एक ऐतिहासिक रिंगण सोहळा दोन हजार पंचवीस सव्वीस पद्मशाली मार्कंडेय महामुनी रथोत्सव सोलापूर येथे आपण पारंपरिक वारकरी संप्रदायातील पावन रिंगण सोहळा प्रस्तुत करणार आहोत. हो, खरंच तुम्ही खरंच ऐकलेलं आहे. तर पद्मशाली समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणारा महत्त्वाचा क्षण आता आपल्या डोळ्यासमोर आकार घेत आहे. विशेष आकर्षण बाल बालवारकरी यांचे भव्य रिंगण सोहळा आणि ज्यांना पंढरपूर, आळंदी यासारख्या तीर्थक्षेत्रावर जाऊन रिंगण सोहळा अनुभवता येत नाही त्यांच्यासाठी ही एक दुर्मिळ, अनोखी आणि पवित्र रिंगण सोहळा असणार आहे आणि तेही सोलापुरातच. या प्रत्येक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी प्रत्येकांना ही एक सुवर्ण संधी आहे. हा केवळ कार्यक्रम नाही, तर हे आपल्या संस्कृतीचे जतन आणि परंपरेचे पूजन आहे. समाजात आध्यात्मिक आणि सांस्कृतिक एकात्मतेला चालना देणे हा यामागचा उद्देश आहे. तर मग आपल्या कुटुंबासह, परिवारासह या भव्य रिंगण सोहळ्यात सहभागी व्हा, हीच पद्मशाली समाजाच्या वतीने एक प्रेमळ, नम्र विनंती आहे. तर मग कधी आहे हा कार्यक्रम? तर शनिवारी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वेळ सकाळी दहा वाजता. पत्ता: मार्कंडेय महामुनी मंदिर परिसर ते पद्मशाली चौक, सोलापूर. चला तर मग नक्कीच या या अद्भुत आध्यात्मिक रिंगण सोहळा कार्यक्रमात. धन्यवाद. जय पद्मशाली, जय मार्कंडेय.